नमस्कार आजच्या मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी घरामध्ये तुळशीच्या पानांचा उपाय कसा करायचा हे सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती वरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक किंवा ओम नमो भगवते वासुदेवायन महालयाला विसरू नका येत्या सहा जुलैला आषाढी एकादशी आहे या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप मजे खूप प्रभावी ठरतात आपल्या मनात जर एखादी इच्छा असेल अगदी कठीणातली कठीण कोणती इच्छा असो की जी तुमची पूर्ण होत नाही मग घरामध्ये पैसा येतात नसेल किंवा नोकरीची इच्छा असेल किंवा मुलांचा आजार पण दूर व्हावं जी काही इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरि विष्णूंना तुळशीचे पान अर्पण करायचं आहे पण ते कशा प्रकारे अर्पण करायचं त्याचे देखील नियम आहेत हे नियम पाळून जर तुम्ही तुळशीचं पत्र भगवान श्री विष्णूंना अर्पण केलं तर तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते प्रत्येक हिंदू कुटुंबाच्या घरात कुंडीत किंवा अंगणात तुळस आवर्जून लावलेली दिसते असं मानलं जाते की दररोज सकाळी तुळशीच्या रूपाला पाणी घातल्यास घरात सुखसमृद्धीत नांदते धार्मिक विधी आणि लहानांपासून मोठ्या पर्यंतच्या सर्व प्रकारच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जातो वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की तुळशीचं रोप घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते तुळशीचे विविध प्रकार देखील उपलब्ध आहेत मग श्रीकृष्ण तुळस लक्ष्मी तुळस राम तुळस भू तुळस मग आपण यापैकी कोणतेही तुळशी पत्र पूजेसाठी घेऊ शकता वनस्पतींना देखील मानवाप्रमाणे संवेदना असतात वनस्पतींना वातावरणातल्या बदलांची सर्वात अगोदर जाणीव होते हाच गुण तुळशीच्याही अंगी असतो त्यामुळे हो तुमच्या कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर त्याची जाणीव सर्वात अगोदर घरासमोरच्या तुळशीला होते असं म्हटलं जातं कुटुंबावर संकट येणार असेल तर काळजी घेऊनही तुळस चुकून जाते असं झाल्यास तुम्ही समजून जा की तुमच्या कुटुंबावर काहीतरी संकट येणार आहे भगवान विष्णूंना तुळस खूपच प्रिय होती असं म्हटलं जातं त्यामुळे जेव्हा देवाला नैवेद्य दाखवला जातो किंवा पाण्याने अभिषेक केला जातो तेव्हा त्या तुळशीचं पान टाकणं खूपच शुभ समजलं जातं धार्मिक महत्व असण्याबरोबरच तुळशी अनेक आरोग्यदायी गुणधर्म आढळतात दररोज तुळशी जवळ काही काळ बसल्यास अस्थमा आणि श्वसनाचे इतर विकार दूर होण्यास मदत होते दररोज सकाळी रिकाम्या पोटी तुळशीची चार पानं खाल्ल्यास वात पित्त कॅन्सर सारख्या आजारांपासून संरक्षण होऊ शकतं असे म्हणतात तर आपल्याला या तुळशी पत्राचा उपाय कसा करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चा चॅनलला सबस्क्राईब देखील करा तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे अगदी तुम्ही उठले तरी पण चालेल ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा खूप फलदायी ठरत असते आता आपल्याला तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे पण हे जे काही तुळशी पत्र आहे ते आपल्याला अगोदरच्या दिवशी तोडून ठेवायचं आहे एकादशीच्या दिवशी आपण तुळशी पत्र तोडायचे नाही किंवा तुम्ही खाली पडलेलं तुळशी पत्र घेतलं तरी पण चालेल मग अगदी सुकलेले तुळशी पत्र देखील तुम्ही घेऊ शकता पण एकादशीला आपण तुळशी पत्र तोडायचं नाही तर आपल्याला या पूजेसाठी सेवेसाठी हजार तुळशी पत्र लागणार आहे जर तुम्ही कुठे खेडेगावाकडे असतील तर तुम्हाला हजार सहज मिळून जातील पण सिटीमध्ये हजार तुळशी पत्र मिळणे शक्य होत नाही त्यामुळे आपल्याला आप तुळशी पत्र किंवा एक तुळशी पत्र वापरून उपाय सेवा कशी करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे तर आपण प्रथम भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची दिवशी विधिवत पूजा करून घ्यायची आहे आपल्याला तुळशी पत्र भगवान विष्णू समोर अर्पण करायचं आहे पण आपल्या घरामध्ये भगवान विष्णूचा फोटो नसेल तर विठ्ठला मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णसमोर तुळशी पत्र ठेवू शकता किंवा सत्यनारायणचा चा फोटो असेल तर त्या फोटो समोर देखील तुम्ही तुळशी पत्र हे ठेवू शकता प्रथम आपल्याला देवघरामध्ये दे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता आता हे झाल्यानंतर आपण जी काही तुळशी पत्र घेतली होती

बाणाच्या पलंगावर पडून त्याच्या मृत्यूसाठी योग्य वेळची वाट पाहत होते तेव्हा युधिष्ठिराने त्याच्याकडून ते ज्ञान मिळवण्याची इच्छा व्यक्त केली युधिष्ठिराने त्याला विचारले होते की जगात असे काय आहे की जे सर्व शक्तिमान मानले जाऊ शकते आणि या महासागराने ओलांडले जाऊ शकते युधिष्ठिराच्या प्रश्नाचे उत्तर देताना भीष्मपिता महाने त्यांच्या पुढे विष्णू सहर्चनामाचे वर्णन केले होते विष्णू सहर्चनामाचा महिमा वर्णन करताना भीष्मपिता मह म्हणाले की श्री विष्णू हे जगात सर्व सर्वत्र व्याप्त आहे ते जगाचा आहे जर फक्त त्यांचे सहर्सनामाचे पठण केले किंवा नुसते ऐकले तरी एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात विष्णू सहर्सनामाचे पठण युगाने युगे फलदायी ठरेल जो कोणी विष्णू त्याच्यावर दुर्दैव धोके काळी जादू अपघात आणि वाईट नजरेचा कोणताही परिणाम होत नाही त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही तर आपल्याला विष्णू सहर्चनामाचे पठण करायचे आहे पण त्या अगोदर आपण जी काही तुळशीपत्र घेतलेले आहे त्या तुळशीपत्राची पूजा करायची आहे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे तसंच आपण जे काही तुळशी पत्र घेतलेले आहे तुम्ही हजार तुळशी पत्राचा देखील उपाय करू शकता मग ही तुळशी पत्र आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आपली जी काही इच्छा आहे जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायची आहे अगदी मनापासून आणि तळमळींनी आपल्याला आपली जी काही इच्छा आहे ती विष्णूंना सांगायची आहे मग पैशाबाबत असेल किंवा दुसरी कोणतीही इच्छा असो नोकरी असेल आजार दूर व्हावं असे वाटत असेल किंवा संतान प्राप्ती असेल जे काही आहे ते आपल्याला भगवान विष्णूंना सांगायचं आहे ते तुळशी पत्र आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे त्यानंतर आता भगवान विष्णूंची हजार नावे घ्यायची आहेत आता आपण हजार तुळशी पत्र घेतलेले असतील तर तुम्ही एका वाटीमध्ये ठेवू शकता एक तुळशी पत्र त्यातून उचलायचं आहे आणि ए ओम विश्वास नमे नम हा म्हणायचा आहे आणि ते पान भगवान विष्णू समोर अर्पण करायचं आहे परत दुसरं पान उचलायचं आहे ओम विष्णवे नम हा म्हणायचा आहे आणि ते पान भगवान विष्णू समोर अर्पण करायचं आहे त्यानंतर तिसरं पान घ्यायचं आहे ओम अष्टकराय नम अशा प्रकारे आपण हजार भगवान विष्णूंची नावे म्हणायची आहेत आता तुम्हाला ही नावे घेणे म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्हाला मोबाईल वरती विष्णू सहच नामावली सहज मिळून जाईल तिथून तुम्ही हजार भगवान विष्णूंची नावे ही श्रवण करू शकता अशा प्रकारे आपण हजार नावे घ्यायची आहे आणि हजार तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे आता जर तुम्हाला हजार तुळशी पत्र मिळाले नाही मग एक तुळशी पत्र असेल किंवा अकरा तुळशी पत्र असेल अगदी एक दिवशी पत्र असेल तरी पण चालेल पण ते एक तुळशी पत्र आपल्याला उजव्या हातामध्ये जोपर्यंत आपली विष्णू सहस्रनामावली नामावली पठण होत नाही म्हणजेच भगवान विष्णूंची हजार नावे घेऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला उजव्या हातामध्येच ठेवायचं आहे आणि जेव्हा हजार नावे घेऊन होतील तेव्हा ते तुळशी पत्र तुम्ही भगवान विष्णू समोर अर्पण करायचं आहे भगवान विष्णू समोर हे तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर आपण त्या तुळशी देखील दर्शन घ्यायचं आहे आपण जे काही विष्णू सहस्र नामावली आहे ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही म्हणायची आहे किंवा तुम्ही श्रवण केली तरी पण चालेल फक्त आपण जेव्हा तुळशीपत्र हातात घेतो तेव्हा आपली इच्छा बोलून मगच ते तुळशीपत्र विष्णू समोर ठेवायचं आहे आता हा उपाय ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल मग ताई दादा आजी आजोबा अगदी तुमच्या घरातील लहान मुलांनी देखील ही सेवा केली तरी पण चालेल फक्त मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही आपण शक्यतो तर ही सेवा सकाळीच करावी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी तुम्ही ही सेवा करा आणि सकाळी जर करणे शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी जरी ही सेवा केली तरी पण चालेल फक्त आपल्याला विष्णू विष्णू सहच पठण करणं अत्यंत गरजेचं आहे तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी दशीचे घरा चा चा तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी घरामध्ये तुळशीच्या पानांचा उपाय कसा करायचा हे सांगितलं आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद